नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये माधुरी दीक्षितने सध्या पावसाळ्याचा आनंद घेतानाचा एक व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि तो व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. यंदा मे महिन्यात मुंबईसह राज्यभरात मान्सून दाखल झालेला आहे. अनेकांना पावसाळा ऋतू विशेष आवडतो. पावसाळ्याच्या सरी, निसर्गमय वातावरण, सुंदर धबधबे पाहण्यासाठी अनेक जण सुट्ट्या काढून फिरायला जातात. सामान्य लोकांपासून ते मनोरंजन विश्वातील कलाकारांपर्यंत सगळे सध्या पावसाचा आनंद लुटत असल्याचं पाहायला मिळत आहे. बॉलिवूड स्टार अभिनेत्री माधुरी दीक्षित सुद्धा आपल्या व्यस्त शेड्यूलमधून वेळ काढत पावसाचा आनंद लुटण्यासाठी मुंबईतील एका खास ठिकाणी पोचली होती. माधुरीने याचा खास व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केलेला आहे. यामध्ये अभिनेत्रीने मरून कलरचा कॉन्सेप्ट ड्रेस घातल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईतील संजय गांधी नॅशनल पार्क परिसरात माधुरी फिरायला गेली होती. या दरम्यान तिने हा सुंदर व्हिडिओ काढलेला आहे. माधुरीने या व्हिडिओला तिच्या गाजलेला हम आपके है कौन चित्रपटातील ये मौसम का जादू है मितवा हे गाणे लावलेले आहे. माधुरीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये सुंदर व्ह्यूज आणि आल्हाददायक वातावरण पाहायला मिळत आहे. यामुळे धकधक गर्लने पावसाळी रील व्हिडिओला एकदम परफेक्ट गाणं लावलंय असे नेटकरी कमेंट करत बोलत आहे. माधुरीने या व्हिडिओला कॅप्शनमध्ये "Monsoon Diaries magic of the season" असं म्हटलेलं आहे. तसे अभिनेत्रीच्या पोस्टवर नेटकऱ्यांनी कमेंटचा पाऊस पाडलेला आहे. शक्ती मेहतानी या व्हिडिओवर "पाऊस म्हणजे प्रेम, मॅम एन्जॉय करा" असे कमेंट केलेले आहे. तर अन्य नेटकऱ्यांनी "किती गोड व्हिडिओ आहे, माय फेवरेट मॅम सुंदर दिसतायत, आजच्या दिवसातला सर्वात सुंदर व्हिडिओ" अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी माधुरीच्या पोस्टवर दिलेली आहे. दरम्यान माधुरी दीक्षितच्या वर्क फॅक्टबद्दल सांगायचं झालं तर काही महिन्यापूर्वी ती भूलभुलैया 3 सिनेमात झळकली होती. या चित्रपटासाठी धकधक गर्लला नुकताच सहाय्यक अभिनेत्रीचा नुकताच झी सिने अवॉर्ड मिळाला. आता लवकरच माधुरी मिसेस देशपांडे चित्रपटात प्रमुख भूमिका साकारणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.